माझी अंतःकरणातून इच्छा आहे की मला पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीत बघायचं आहे, अशी इच्छा खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी बोलून दाखवली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे भिवंडीत भगवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त अनेक सेवाभावी उपक्रम राबविले गेले. भिवंडी तालुका प्रमुख कुंदन पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित समारोप सोहळ्यात महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आपल्या भाषणात खासदार म्हात्रे यांनी जोरदार बॅटिंग करत सांगितले की मी बऱ्याच ठिकाणी विसरतो की मी राष्ट्रवादीत आहे, असे म्हणताच सर्वच ठाकरे गटाचे पदाधिकारी खळखळून हसले. दरम्यान बाळ्यामामा यांनी सांगितले, माझी अंतःकरणातून इच्छा आहे की मला पुन्हा एकदा उद्धव ठाकरे साहेबांना CMच्या खुर्चीत बघायचं आहे, असे सांगितले. मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसलेले ठाकरेंना बघायचं, असे बाळ्यामामांनी म्हणाले. बाळ्यामामा म्हात्रे यांनी त्यांची कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून केली होती. यंदा लोकसभेत त्यांनी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवली आणि बहुमताने ती जिंकली आहे. दरम्यान या कार्यक्रमात खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी सांगितले की मी महाविकास आघाडीचा खासदार असल्याने शिवसेना पक्षाचा व शिवसैनिकांचा मी नेहमीच सन्मान करणार, असे बाळ्यामामांनी म्हणाले. भिवंडी ग्रामीण विधानसभेमध्ये शिवसेना पक्षाचा आमदार निवडून आणण्यासाठी तन मन धनाने प्रयत्न करणार असल्याचा शब्द देत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसलेले पाहण्याचे स्वप्न आहे, असे वक्तव्य करत बाळ्यामामा यांनी थेट विधानसभेसाठी चॅलेंज घेतल्याचे दिसून येत आहे. याप्रसंगी उपनेत्या ज्योती ठाकरे, जिल्हाप्रमुख विश्वनाथ थळे व महिला जिल्हाप्रमुख रेश्मी निमसे यांसह मोठ्या संख्येने भिवंडी तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, शाखाप्रमुख, महिला पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
जर कोणी अंतःकरणातून सत्कार केला असेल तर विश्वास तळे साहेब, कुंदन पाटील साहेब आणि तुम्ही सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी, मी भिवंडी ग्रामीणचा असल्यामुळं या ग्रामीण विधानसभेवर माझं देखील नितांत प्रेम आहे आणि कदाचित तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढे राहून मी उद्धव साहेबांना देखील बोललेलो आहे आणि उद्धव साहेबांना शब्द देखील दिलेला आहे की साहेब, पुढचा आमदार हा आपला 100% होईल, हेही मी तुम्हाला सांगतो आणि याची मागणी सुद्धा मी करणार नाही. एकदम स्पष्ट, म्हणजे ह्या विधानसभेविषयी जोही उमेदवार शिवसेनेकडून दिला जाईल, उद्धव साहेबांकडून दिला जाईल, त्याचं प्रामाणिकपणे तन मन धनाने मी काम करीन. ही जी तुमची आयडेंटिटी आहे ना, की तुम्ही ठरवाल तो खासदार, तुम्ही ठरवाल तो आमदार, ही जी आपली इमेज आहे ना, ही आपली इमेज आपल्याला कायम जपायला लागेल. गुरे साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, मीच बऱ्याच ठिकाणी विसरतो का मी राष्ट्रवादीत आहे. मी शिवसेनेत असल्यासारखाच वागतो, तसाच बोलतो. अरे ही अशी इथं पद्धत आहे, ती त्याची पद्धत, आणि आपल्याकडे बघा अशी पद्धत आहे. मला एक दोन वेळा आमच्या राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी सांगितलं, अरे तू आता राष्ट्रवादीत आहे, काय तू काय शिवसैनिक आहे का? आणि हेही लक्षात ठेवा, मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा असलो तरी मला याची पूर्ण जाणीव आहे की या मतदारसंघात शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे. शिवसेनेत आता तुमचा माझा करण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचा, जेही आमदार निवडून येतील, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना, मला देखील मी इथून सांगतो अंतःकरणातून, पुन्हा एकदा उद्धव साहेबांना त्या जागेवर बघायचं आहे. हेही लक्षात ठेवा, मी आज खासदार आहे, मी अशी स्टेटमेंट नाही द्यायला पाहिजे, पण मी जबाबदारीने सांगतो की माझी ही अंतःकरणातून इच्छा आहे, मला पुन्हा एकदा साहेबांना त्या खुर्चीवर बघायचे आहे. आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हा.